महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुणे आणि पिंपरी-चिंचवड या दोन्ही शहरात shivsena शिंदे गट यांची राजकीय स्थिती भक्कम होत चालल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या सभा, रॅली, पदयात्रा आणि जनसंपर्क मोहिमांना मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता शिंदे गटाला दोन्ही शहरातील विविध प्रभागात मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. पुण्यातील मध्यवर्ती भाग, उपनगर तसेच झोपडपट्टीबहुल परिसरात शिवसेनेच्या उमेदवारांनी आघाडी घेतली असून नागरिकांशी थेट संवाद, स्थानिक प्रश्नांवर ठोस भूमिका आणि विकासाभिमुख अजेंडामुळे पक्षाला सकारात्मक प्रतिसाद मिळतो आहे.
पुण्यामध्ये महानगरपालिकेचं इलेक्शन लागलेलं आहे, तर काय सद्यस्थिती आहे अं, शिवसेने गटाची, शिंदे गटाची?
नमस्कार, मी सचिन भालेकर. मी आत्ता वडगाव धायरी परिसरामध्ये आहे, प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये. की शिंदे साहेब हे कॉमन मॅन म्हणून ओळखले जातात. की शिंदे साहेब एक रिक्षा चालक होते, की जे आज रिक्षा चालक होते ते आज मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. म्हणजे शिंदे साहेबांचा संघर्ष एवढा मोठा होता की त्यांना तळागाळातील लोकांच्या समस्या माहिती आहेत. किंवा रोडवरती चालणाऱ्या माणसाची समस्या, रस्त्यावरची माणसाची समस्या, झोपडपट्टीतल्या समस्या या शिंदे साहेबांना माहिती आहेत. आणि त्याच शिंदे साहेबांच्या समस्या त्यांनी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांच्या अंगीकृत आणलेल्या आहेत. की आज जर आपण बघितलं की पुण्यामध्ये शिंदे साहेबांची रॅली झाली, तर त्या रॅलीला शिवसैनिकांचा आणि नागरिकांचा इतका प्रतिसाद मिळाला की शिंदे साहेबांनी की उमेदवारांना सांगितलं की झोपडपट्टीमधले राहणारे नागरिक यांच्याकडे वैयक्तिकरित्या तुम्ही लक्ष द्या, त्यांचे मूलभूत प्रश्न सोडवा. आज बऱ्याच ठिकाणी की धायरी परिसर असेल तिथं अजूनही जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष आलं बिल्डिंग इतक्या मोठ्या मोठ्या झाल्यात, पण त्यांना टँकर शिवाय पर्याय नाही. टँकर माफियांचं राज्य आहे. आज कधी ह्या लोकांना पाणी मिळणार? सिमेंट कॉन्क्रीटचा प्लॅन्ट चालू आहे की धायरीचा रस्ता मुळात छोटा असून तिथं जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्या धुळीचा इतका त्रास होतो की लोकांची इतक्या तक्रारी येतात की प्रमाणाच्या बाहेर. की आज आपण बघत आहे की फक्त आज एकच पर्याय राहिला आहे, शिंदे साहेब, shivsena. आणि शिवसेनेला मतदान म्हणजे शिंदे साहेबांना मतदान.
अ, सध्या तरी आता इकडे eknath shinde यांचंच अ, वातावरण खूप मोठं म्हणजे छान दिसतंय. सगळीकडं धनुष्यबाणाचं चिन्ह आपलं येईल असं वाटतंय. अ, लाडकी बहीण योजना त्यांनी अ, अ, चालू केली आहे, त्यातून महिला आपलं अ, स्वतःच्या पायावर उभं राहताना दिसत आहेत. स्वतःचं छोटंसं बिझनेस, घरगुती ज्या गरीब महिला आहेत त्या स्वतःचं आपलं छोटंसं बिझनेस चालू करतायत, त्यातून उभे राहतायत आपल्या घरातून. अजून अ, सांगता येईल तर अ, पन्नास टक्के बस सेवेमध्ये त्यांनी अ, अ, हे काय म्हणता येईल, सवलत दिलेली आहे. अ, पंढरपूरमध्ये भावी भक्तांसाठी भक्तनिवास अ, मोठं उभारलेलं आहे, तिथे लाखो संख्येमध्ये भक्त जातात. पुणे महानगरपालिकेमध्ये जे अ, त्यांनी अ, काय उमेदवार दिलेले आहेत अ, ते जास्त मतांनी निवडून येतील असं नक्की वाटतंय. यावेळेस त्यांचंच सरकार येणार पण.